ज्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान, राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवर.
तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी हनुमान जन्मोत्सव आपण साजरे करणार आहोत. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हनुमान जन्मोत्सव केव्हा आहे, हनुमान जयंती कशी साजरी करायची, मारुतीरायांना कोणती एक त्यांच्या आवडीची गोष्ट आपण अर्पण करायची, त्याचबरोबर कोणत्या प्रभावी सेवा करायच्या याबद्दलचीच सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि व्हिडिओ बघत असताना कमेंट्समध्ये जय बजरंगबली असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्या शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे रोजच्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. रामभक्त हनुमानांबद्दल सांगायला गेलं तर खूप आहे. ज्या घरामध्ये नित्यनियमाने दररोज हनुमान चालीसा पठण केला जातो त्या घरामध्ये कुठलीही वाईट नजर, भूत बाधा यासारखे प्रकार होत नाही. एवढं असं दिव्य स्तोत्र आहे ते म्हणजे हनुमान चालीसा, मारुती स्तोत्र. देवघरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये मारुतीरायांचा, हनुमानजींचा फोटो किंवा मूर्ती ठेवली जात नाही, ते ठेवू नये असं देखील म्हटलं जातं. आता आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी ज्या काही सेवा करायच्या आहेत त्या सेवा करण्यासाठी तुम्ही मंदिरात जाऊ शकता किंवा घरी बसून नामस्मरण करून सेवा करू शकता. कारण प्रत्येक गावात मारुतीरायांचं मंदिर असतं. महत्त्वाचं म्हणजे मारुतीरायांच्या मंदिराशिवाय ते गावच पूर्ण होणार नाही किंवा होत नाही. आता महिला वर्गाला प्रश्न पडला असेल की आम्ही मारुतीरायांच्या मंदिरात जावं की नाही जावं. बऱ्याच गावांमध्ये महिला मारुतीरायांच्या मंदिरात जात नाही. हा ज्याचा त्याच्या श्रद्धेचा भाग आहे. तुमच्याकडे जात असाल तर जाऊ शकता, नसेल जात तर नका जाऊ. आजकाल बऱ्याच महिला मारुतीरायांच्या मंदिरात देखील जातात आणि सेवा देखील करतात. काही ठिकाणी महिलांना फक्त गाभाऱ्याच्या बाहेरूनच दर्शन असतं, तर तुम्हाला जसं वाटतं तसं तुम्ही करू शकता. आता ज्यांच्या घराचं तोंड दक्षिण दिशेला असेल तर त्यांच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती बाहेरच्या बाजूने दक्षिणमुखी हनुमान लावलेला असतात, तर तुम्ही तिथे त्या फोटोची किंवा त्या मूर्तीची जे काही मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती लावलेलं आहे तिथे पण तुम्ही हनुमानजींची पूजा करू शकता किंवा सरळ तुम्ही मंदिरात जाऊन देखील सेवा करू शकता. आता मारुतीरायांना त्यांच्या आवडीची कोणती गोष्ट अर्पण करायची आहे ते मी तुम्हाला सांगते.
तुम्ही काय करायचं आहे, हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी, संध्याकाळी किंवा दिवसभरात तुम्हाला जमेल त्या वेळेत पाच पोळ्या बनवायच्या, चपात्या बनवायच्या. त्या पाचही पोळ्यांना तूप लावायचं आणि त्या पोळ्यांचा चुरा करायचा, ज्याला आपण भुगा म्हणतो, काला म्हणतो, काला सर्वांनाच माहिती असेल. तर त्याप्रमाणे तूप लावून ज्या पोळ्या के बनवल्या आहेत, ज्या पोळ्यांना आपण तूप लावलं आहे त्या पोळ्यांचा भुगा आपल्याला करायचा, काला करायचा आणि तो हनुमान रायांच्या मंदिरात घेऊन जायचा आहे. किंवा जर आपण दक्षिणमुखी हनुमान बसवलेला असेल, तुम्हाला घरी पूजा करायची असेल, सेवा करायची असेल तर तुम्ही घरीही करू शकता. मारुतीरायांच्या मंदिरात तो काला घेऊन जायचा, तो काला मारुतीरायांच्या चरणी ठेवायचा, त्यांचं दर्शन घ्यायचं, धूपदीप लावायचं आणि मंदिरातच तो काला तुम्हाला प्रसाद स्वरूपात वाटून द्यायचा आहे. घरी पूजा करणार असाल तर तुम्ही घरीच सेवा करून घरातील सदस्यांना, शेजारच्यांना तो प्रसाद स्वरूपात वाटून द्यायचा आहे. मंदिरात वाटला तर घरी आणण्याची काही आवश्यकता नाही. तुम्हाला त्या दिवशी मारुतीरायांना प्रार्थना करायची आहे. कलियुगात मारुतीराया चिरंजीवी आहेत. मारुतीरायांना तुम्ही मनोभावे प्रार्थना अशी करायची आहे की हे मारुतीराया, माझ्या आयुष्यात जे काही संकट चालू आहेत, दुःख चालू आहेत, आजारपण चालू आहेत, तुमची जी काही समस्या असेल ती तुम्ही मारुतीरायांना प्रार्थनेद्वारे सांगायचे आणि त्यातून मला मुक्तता मिळू दे असं देखील म्हणायचं आहे. आता दुसरं म्हणजे मारुतीरायांची सर्वात आवडती गोष्ट म्हणजे शेंदूर. आता तुम्ही मंदिरात जाताना काय करायचं आहे, चमेलीच्या तेलामध्ये शेंदूर तयार करून जर तुम्हाला मूर्तीला शेंदूर लावून दिला तर अतिउत्तम, तुम्ही त्या मूर्तीला शेंदूर लावू शकता. शक्यतो महिलांनी मूर्तीला शेंदूर लावायचं नाही, हे काम पुरुषांनी करायचं आहे. किंवा मूर्तीला लावू देत नसेल तर मंदिराच्या बाहेर, मारुतीरायांच्या मंदिराच्या बाहेर शेंदूर दानासाठी जागा असते, तिथे तुम्ही तो शेंदूर अर्पण करून दिला तरीही चालेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये स्नान आणि दानाला विशेष महत्त्व आहे. हे मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओंमध्ये वारंवार सांगत असते, दानाचं महत्त्व सांगत असते. तर हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, मंदिराच्या बाहेर जे कोणी गरजू गोरगरीब असतील तर त्यांना तुम्ही प्रसाद दान करायचा आहे किंवा मग त्यांना उपयोगी अशी वस्तू, वस्त्रदान करू शकता. त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही मारुतीरायांच्या मंदिरात दर्शनासाठी जाल तर त्यांना तुम्ही काय दान करायचं आहे, शेंदूर, त्याचबरोबर विड्याच्या पानांची माळ किंवा मग मारुतीरायांना रुईटीचं पान देखील प्रिय आहेत, मग तुम्ही त्या रुईटीच्या पानांची माळ बनवून मारुतीरायांना अर्पण करू शकता, रुईटीची फुलं अर्पण करू शकता. त्यासोबत तुम्हाला अख्खे काळे उडीद घ्यायचे आहेत, अकरा काळे उडीद घ्यायचे. त्यासोबत तुम्ही तेलाची एखादी छोटीशी बाटली, त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी हरभऱ्याची डाळ आणि गूळ देखील आपल्याला ठेवाय ठेवलेला बघायला मिळतो. तर तुम्ही हनुमानजींच्या मंदिरात जाताना अकरा काळे उडीद बाजूला ठेवायचे, तेल बाजूला ठेवायचं आणि गूळ आणि हरभऱ्याची डाळ असा तुम्ही मारुतीरायांच्या चरणी अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर शक्य झालं तर या दिवशी तुम्ही मोतीचुराच्या लाडूचा प्रसाद मारुतीरायांच्या चरणी अर्पण करा किंवा गोरगरिबांमध्ये दान करा किंवा मग कुठलाही केशरी रंगाची मिठाई तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी दान करू शकता. मारुतीरायांच्या मंदिरात बऱ्याच ठिकाणी आपल्याला संपूर्ण हनुमान चालिसा लिहिलेला बघायला मिळतो किंवा मारुती स्तोत्रम बघाय लिहिलेलं असतं. तर तिथे जाऊन तुम्ही त्या मारुती स्तोत्रमचं किंवा मग हनुमान चालिसेचा पाठ करू शकता किंवा घरीच सात पाठ हनुमान चालिसा आणि सात पाठ मारुती स्तोत्रम करायचं आहे. आता बघा, जसं भगवान विष्णूंना माता लक्ष्मीची सेवा प्रिय आहे, प्रभू श्रीरामांना हनुमानांची सेवा प्रिय आहे, तसंच हनुमानजींना प्रभू श्रीरामांची सेवा प्रिय आहे. हनु आणि प्रभू श्रीराम म्हणजे भगवान विष्णूंचे अवतार. तर तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी विष्णू सहस्रनामाचा देखील पाठ करायचा आहे. अशा पद्धतीच्या सेवा तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी करू शकता. म्हणून तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी घरी हनुमान चालिसेचे पाठ करा किंवा मग मंदिरात गेले तर हनुमान चालिसेचा पाठ करा, हनुमान स्तोत्रमचा पाठ करा, रामरक्षा म्हणा, फलश्रुतीसहित म्हणा, त्याचबरोबर विष्णू सहस्रनामाचं देखील प पाठ करा. तुम्हाला सात वेळेस करणं शक्य नसेल तर सर्वांचं एक एक तरी पाठ नित्य नियमाने करा. हनुमान चालिसेचं पठण रोज केलं तर त्यापासून आपल्याला खूप फायदे होतात. त्यामुळे शक्य झालं तर रोज एकदा तरी हनुमान चालिसेचा पाठ आपल्या घरामध्ये नक्की करत जा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हनुमान जयंती, हनुमान जन्मोत्सव केव्हा आहे, त्याचबरोबर या दिवशी आपण कोणत्या प्रभावी सेवा करायच्या आहेत, कोणते प्रभावी उपाय करायचे आहेत, हनुमानजींना काय अर्पण करायचं आहे याबद्दलची सविस्तर अशी माहिती बघितलेली आहे. तर तुमच्याकडे हनुमान जयंतीच्या दिवशी काय सेवा केल्या जातात ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.